Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी गजानन टेकाळे. आज आपल्यासोबत वैद्यकीय अधिकारी देवणीकर साहेब आहेत. तर त्यांना आपल्याला असं विचारायचं की आज यांनी आल्यापासून जे शस्त्रक्रिया झालेल्या आहेत, जे हॉस्पिटलचे जे कूलर नवीन नवीन मशीन वगैरे सिटी स्कॅन वगैरे आलेले आहेत, यांच्याबद्दल त्यांनी आपल्याला हे आज त्यांची भेट घेण्यात आलेली आहे. तर त्यांना सर्वात प्रथम मी विचारतो, नमस्कार साहेब.
नमस्कार.
आज आज आम्ही तुमच्यापाशी आलेलो आहोत. तुम्ही आल्यापासून शस्त्रक्रियाच्या माध्यमातून म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन म्हणा किंवा अजून दुसरे ऑपरेशन म्हणा, हे याची संख्या किती झालेली आहे आणि आपल्या देगलूर तालुक्यातून नागरिक आपल्या देगलूर हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर त्यांना व्यवस्थित पद्धतीने ट्रीट केलं जातं का आणि आपल्या देगलूर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांची संख्या अपुरी आहे की पुरस्थ आहे, याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे.
नमस्कार, मी डॉक्टर नरेश देवणीकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय देगलूर. टेकाळे साहेब, तुम्ही जो प्रश्न केला त्याबद्दल मला असं सांगावंसं वाटेल की दोन हजार तेवीस पाच सप्टेंबर या दिवशी मी वैद्यकीय अधीक्षक या पदावर देगलूर येथे रुजू झालो. रुजू झाल्यानंतर चित्र थोडंसं वेगळं होतं. ऍक्च्युली तुम्हाला माहिती आहे की त्याच वर्षामध्ये दोन हजार तेवीस मध्ये एक जुलैमध्ये एक डेथ झालेली, त्यामुळं या रुग्णालयाला कामाच्या बाबतीत सेटबॅक बसलेला. तर मी आल्यापासून मी इथला भूमिपुत्र असल्या कारणाने आणि इथले जे काही वैद्यकीय अधिकारी कार्यरत आहेत ते सर्व माझे परिचयाचे असल्या कारणानं मी एक प्रेमाच्या आधारावरती सगळ्यांचे माझे संबंध चांगले असल्यामुळे मी त्यांच्याकडून व्यवस्थितपणे काम करून घेतलं. आणि तुम्ही पाहताय की दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षामध्ये माझे जे काही टार्गेट्स अपूर्ण राहिले होते ते मी आल्यानंतर पूर्ण करून घेतले. विशेष उल्लेखनीय बाब या यामध्ये अशी मला नमूद करायची वाटते की माझ्याकडे मागच्या आठ वर्षापासून डोळ्यांचे जे ऑपरेशन व्हायचे ते होत नव्हते. माझी डोळ्यांची जी शस्त्रक्रियाची ओटी होती ती बंद होती. मी आल्यापासून ती आमचे आदरणीय जिल्हा शल्य चिकित्सक तत्कालीन माननीय भोसीकर साहेब यांच्या मदतीने मी ती ओटी चालू करून घेतली आणि त्या वर्षातलं जे काही कॅटरॅक्ट मोतीबिंदूचं जे टार्गेट होतं ते मी टार्गेट पूर्ण करून घेतलं. शिवाय माझ्याकडे सिटी स्कॅन मशीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये चालू करण्यात आली. तदनंतर ते आज तागायत निरंतर कधीही माझी सिटी स्कॅनची मशीन बंद पडली नाही. फक्त मेंटेनन्स जो असतो, महिन्यातून एखादा मेंटेनन्सचा डे असतो, त्यावेळेस दोन ते तीन तास माझी मशीन बंद असते, नाहीतर उर्वरित पूर्ण कालावधी माझी मशीन अविरत सेवा देते. आणि आजपर्यंत मला अभिमानानं सांगावं वाटतं की माझ्याकडे सोळा हजार सिटी स्कॅन जवळपास आज तागायत झालेले आहेत. आणि उरला प्रश्न शस्त्रक्रियेचा, ते काय साहेब तुम्ही तो शस्त्रक्रियेचा उल्लेख केला. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये मी जवळपास नऊशे शेहेचाळीस मेजर आणि मायनर ऑपरेशन करून घेतलेले आहेत. त्याचपैकी जे मेजर शस्त्रक्रिया आहेत त्या जवळपास चारशे तीस शस्त्रक्रिया केल्यामुळे महाराष्ट्रातला मला एक नंबरचा प्रथम पुरस्कार मला महाराष्ट्र शासनाकडून मिळालेला आहे. त्याबद्दल मी माझ्या सर्व ऑफिसर्सचे आणि स्टाफचे खरंच मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो. आणि तुमच्यासारख्या मीडियाने जे काही त्याला कव्हरेज दिलं त्याबद्दल पण मी तुमच्या मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो.
मी आल्यापासून विशेषतः म्हणजे माझ्याकडे पूर्वी मेडिकल बोर्ड नव्हतं. मेडिकल बोर्ड म्हणजे हँडिकॅप बोर्ड असतं ना, ते बोर्ड नव्हतं, ते पूर्वी मुखेडला होतं. मी आल्यानंतर आपल्या रुग्णांची गैरसोय होऊ नये, देगलूरवासियांची गैरसोय होऊ नये म्हणून मी प्रामुख्यानं आमच्या आदरणीय भोसीकर साहेबांना विनंती करून ते बोर्ड मी आपल्या देगलूरला चालू करून घेतलं. त्यानंतर माझ्याकडे डोळ्याचे ऑपरेशन करण्यासाठी ऑपरेटिंग मशीन नव्हती. जी मशीन होती ती फार जुनी होती, त्यामुळे ते पेशंट जे व्हायचं, लोड व्हायचा तो फार कमी व्हायचा. आता माझ्याकडे नवीन अद्ययावत मशीन आलेली आहे डोळ्याच्या ऑपरेशनसाठी, जेणेकरून माझी एका सेटिंगमध्ये जवळपास पंधरा ते वीस ऑपरेशन एका सेटिंगमध्ये होऊ शकतात. माझ्याकडे पूर्वी डेंटल चेअर नव्हती, डेंटल चेअर माझ्याकडे कंडम झाली होती. तर मी आदरणीय भोसीकर सरांच्या मार्गदर्शनाखाली ती पण चेअर मागून घेतली आणि आज जवळपास साडेचार हजार रुग्ण स्क्रीन झालेले आहेत डेंटलचे आणि प्रोसिजर जर पाहायला गेले तर जवळपास दीड हजार रुग्णांवरती डेंटल प्रोसिजर करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. तर अशा प्रकारच्या सर्जरीज मी मागच्या काही वर्षात केल्या आणि ह्या आर्थिक वर्षात जर सांगायचं झालं तर मागच्या चार महिन्यामध्ये साहेब मी जवळपास चारशे सदोतीस शस्त्रक्रिया करून घेतलेल्या आहेत आणि माझी यावर्षी पण प्रथम पुरस्काराची जी वाटचाल लागते ती वाटचाल मी यावर्षी पण करतोय आणि प्रामुख्यानं मला आशा आहे की यावर्षीचा महाराष्ट्राचा प्रथम पुरस्कार देखील मला मिळेल.